काय बरं ताई, का चालला? थांबा ना, इकडे जाते ना. हे पण येणार आहेत आता राणीचे पप्पा. तर म्हटलं तसं पण आता आम्ही आता राणीची शाळा पण उघडणार आहे, तर बघ आता 2-3 दिवस घरी थांबू आणि मग तिकडच्या तिकडे जाऊ म्हटलं आम्ही. आता संध्याकाळी जाते म्हटलं मी. अरे आज संध्याकाळी का बरं ताई, थांबा ना. अरे हे काय म्हणत होते, साडी आणायला म्हणत सोबत सोबत जा म्हणत, पसंतीनं घेऊन या ताई, तुमचे कपडे पण राहिले, राणीचे कपडे राहिले. नाही नाही का आता कपडे कुठे कशाला घ्यायला लागतात, दिवाळीला काय हाय काय, राहू दे कपड्याचं काही नाही. <laughs> माझ्याजवळ असं किती सारे कपडे आहेत तुम्हाला तर माहिती आहे. राणीला तर एवढे ड्रेस झाले की ती घालत नाही. आता राहू दे, आता काही नका घेऊ कपडे बिपडे. 15 दिवस झाले इथं होते, एकदा नाही म्हटलं ना चला कपड्याला, आणि आता मी निघाले तर म्हणते निघायच्या दिवशी कपडे आणायला जाऊ. मला का कपड्यांची नवई आहे का? माझ्याजवळ ते एवढे कपडे आहेत म्हटलं, ड्रेस काय, साड्या काय, वेस्टर्न काय, शोरूम उघडते म्हटलं मी, एवढे तर कपडे आहेत. चालली म्हटलं मला आज म्हणते कपडे, आता मी संध्याकाळी चालली ना, आज म्हणते कपडे. खरं ना मोहिनी खूपच आहे. एवढ्या वर्ष दिवस झाले, 15 दिवस झाले ना मी इथं आहे, तर एकदा नाही म्हटलं चला ताई कपडे आणायला जाऊ. हा राहू द्या ना, कसं ते कपड्यांचं काही एवढं विशेष नाही, काही एवढं कोणाला महत्व नाही ते म्हणजे काय आता कपडे काय आम्ही घेतच राहतो. <laughs> आता आमच्या अपार्टमेंटच्या शेजारीच मोठा मॉल लागला, बापरे आम्ही तिथून पण आणलो, झुडिओतून पण आणतो बरेचसे. बापरे कपड्यांचा तेवढा गठ्ठा झाला, काय सांगू वहिनी तुम्हाला. माझी राणी तर नवीन नवीन ड्रेस टाकून देते, ती खूप चूजी आहे, तुम्हाला तर माहित आहे, तिला असं तसं काहीच आवडत नाही. आवडला ना तर एकच ड्रेस घालीन, तेच ड्रेस घालते रोज, आणि नाही आवडला ना त्याच्याकडे पाहतही नाही. <laughs> नाही पण तरी पण आता इथं आल्या तर ड्रेस कपडे घ्याच लागते काही नाही काही, तुमच्या पसंतीने घ्या, ड्रेस घ्या, साडी घ्या, तुम्हाला वाटेल ते. चला ना आपण जाऊया ना, आज दुपारी जाऊया ना. मग तुम्ही अचानकच प्लॅन ठरवला ताई जायचा, मला वाटलं आहात का तुम्ही काही दिवस आणखी. रश्मी पण म्हणे त्या दिवशी, तर मी तिला म्हटलं अगं ताई आहेत म्हटलं, छान म्हटलं थोडं थांबून जाऊया, मग छान सेल वगैरे लागतात ताई, मग तुमच्या पसंतीनं आम्ही पण घेतल्या असत्या काही साड्या बिड्या काही घेतलं असतं. <laughs> तुमची चॉईस चांगली आहे. तुम्हाला एखादी सेलमधली साडी घेऊन दिली असती आणि तुमचे वरचे पैसे धापले असते. भाऊ देऊन राहिला हजार हजार रुपये, सेलमध्ये 300-400 रुपयाची तर मस्त साडी भेटते, वरचे 700-500 रुपये कशी मला धापता आले असते ना, आणि सेलमध्ये मी त्याच्यातच लगे साडी घेऊन घेतली असती. अशी होती माझी आयडिया, पण मंदाबाईनं फेल ठरवली, मंदाबाईनं वेळेवरच जायचा प्लॅन ठरवला. आता मलाच बोलणे भेटतील, यांनी तर मला किती दिवस झाले पैसे देऊन दिले की यांना कपडे आण म्हणून, आणि मी सेलच्या भरोशावर थोडीशी एका साडीची लालूच आली माझ्या मनात, तर असा केला प्लॅन फसका आमच्या मंदाबाईनं. <laughs> म्हटलं ताई बघा नका काय जायची घाई करू, तुम्ही असले की करमते आम्हाला. एवढे दिवस झाले आत छान करमून राहिलं. हा नाही ग बाई, किती तुम्हाला करमलं तरी आम्हाला तर जावंच लागणार आहे घरी. <laughs> मंदा, हा मंदा, माय आज चालली का तू? कशी बा पोरी का?
आज चालली? गोष्ट सांगतो मला तू आता राणी सांगून राहिली आम्ही आज चाललो. कशी हो अशी अचानक कोण चालली माय? समजा बराबर आहे तो सासऱ्याची तब्येत गिब्येत साजरा आहे मा सारं. कोण चालली? पाहुण्याचा फोन आलता का? नाही नाही, मी आता 2-3 दिवस तिकडे राहते म्हटलं, मग जाऊ. आता राणीचे बाप्पा पण येऊन राहिले इकडे, ते काय सरळ घरीच जातात त्याच्या, मग आम्ही पण जातो घरी, राहू आता 2-3 दिवस आणि मग चालू जाऊ तिकडच्या तिकडे. आता शाळा पण उघडणार आहेत, बुक्स घ्यावं लागतात, ड्रेस घ्यावा लागते, आता शाळेची तयारी म्हणून चालली आज. अहो मग तरी बी असं काय घाई गडबडीत असते का काही ना? चालली तो बाबा घरी नाहीत काही नाही, थांबा त्या तर पप्पा लिहते घरी, मग सकाळी जाजो. अशी चालली मोठी. आता मला राणी म्हणते आजी आज आम्ही चाललो. म्हटलं माय बाई. हो ना मम्मी, मी पण ताईला तेच म्हटलं, म्हटलं अचानक का बरं चालले, आपले कपडे पण राहिले ना आणायचे. अन पाय कपडे राहिले आणायचे सांग ना, माझ्या नाही नव्हतं माय बाई. बरं झालं माय मोहिनीले समजलं. अन मै नाही व कपडे घेणं. हा दिवाळीला आली पाहुणा म्हणे झाले 15 दिवस राहिले रसायले रसायले अन कपडे घेतले का मला लेकराले असं होईन ना. माय राणीले ड्रेस घे आणि तुले बी काय तू साडी घेतं का ड्रेस घेतं काय घेतं ते घ्या. हा मग जा सकाळी जाय, आता आज नको जाऊ. हा तर बाबा येतात सकाळी लोक. अशी काय हो इतके दिवस राहिली न घाई गडबडीत जाशील मग काही चुकल्या चुकल्यासारखंच वाटते बाई. हा हा, काही जेवाय गिवायला सांग ना, काय करू पाहुणचार? काही नाही करावं लागत ग मला, काही नाही करावं लागत, मला नाही आवडत तुला तर माहित आहे. आणि काय मला जास्त स्वीट पण मी खात नाही डायटिंगच्या नाही, आणि बाकीचं तळलेलं तर बरं मी तर अजिबात खात नाही, तुला तर माहिती आहे. काही नको मला ते. समोसे करू का ताई? त्या दिवशी तुम्ही 4 खाल्ले होते, तुम्हाला आवडले होते. नाही नाही, समोसे पण मी जास्त खात नाही की ते पण तळलेलेच असतात ना. त्या दिवशी काय आता ते एखाद दिवशी खाल्ले गेले. मी नाही जसं मी फ्राईड काहीच नाही खात, स्वीट नाही खात. म्हणजे माझं खूप डाएट म्हणजे एकदम मी स्ट्रिक्टली फॉलो करते ना. बघा ना, कोणी म्हणेल का एवढी मोठी राणी मला मुलगी आहे म्हणून? कोणी पण म्हणते राणीच्या स्कूलमध्ये जरी गेली ना मी तर सर्वजण म्हणतात बापरे यो राणीची मम्मी असंच विचारतात. <laughs> कोणाला विश्वासच बसत नाही की माझी एवढी मोठी मुलगी आहे म्हणून. <laughs> हो शाळेत असं वाटत असेल कोणी विद्यार्थी झालं काय. <laughs> बहिणी खूपच मजा का करतात. अगं मम्मी काही नको करू, राहू दे. करशील ना थोडेसे बेसनाचे लाडू आणि गुलाबजामुन करशील. अगं त्या दिवशी पप्पा म्हणाले तिथं छान रबडी मिळते, आणतो म्हणाले ना, आणली नाही सीताफळची रबडी. होय मग सांगू यात भुलले व ते ते आणत होते. थांब मी तिला फोन लावतो आणि या या काही येतात ते विचारतो आणि येता येता आणायला लावतो. लाडून गुलाबजामुन काय घरीच होतात. हो आणि मम्मी अगं त्या लक्ष्मीनारायणाचा चिवडा आणि पापडी आणायला लावशील ग पप्पांना. Bye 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 bye, हे डाएट आहे बाई आमच्या मंदाबाईचं. स्वीट खात नाही, तळलेलं खात नाही. आता चिवडा पापडी काय येईल काय वा भाजून भेटते का? हा गुलाबजामुन रबडी आणि अजून काय सांगलं बाई लाडू. सांगा आता हे स्वीट नाही तर का कडू करता का? तुमच्या अंगावर असतात का कडू? ते तर बरं माझ्या ननदले पाठवून जराशे. माझी ननद आली आणि जायच्या बाबतीत असंच असते, आम्हाला काही नको काही नको आम्हाला काही नको. आणि सारं थैल्या थैल्या बरोबरून येते आणि वरून म्हणते आम्हाला काही नको, आम्ही डाएट करतो, आम्हाला कपडे नको, आमच्या घरी भरपूर आहेत. आणि बिना कपड्याची एक साल माझी ननद जात नाही.
हो आणतो बाई, आणायला लावतो थांब. शेवई आणायला लावतो. ते गाठियावाले शेवले साजरे असतात, ते बी राणीला आवडतात ना. मम्मी, ते मसूरची तळलेली डाळ आणायला लावजो. 1 किलोचं पॅकेट घ्यायला म्हणा पप्पांना, म्हणा माझ्यासाठी 1 किलोचं. बरं बरं, सांगतो ना. हा थांब, आज जाऊ नको तू, सकाळी जाय. आता बाबाला म्हणतो या, म्हणतो घरी येऊ, घेऊन या लेकीचं सामान. काय माय लेक जाईन तर काय का रिकाम्या हाताने जाईन काय? हा काही नाही, तिच्या संग उलसक तिलसक बांधा लागणार नाही काही. <laughs> हे आमच्या घरचं उलसक तिलसक जाऊ दे बाई, तिले बांधायले तिले मागायले आहे तरी माय आपल्याला तर माय कुठे जाता. <laughs> आपल्याला तर झाले जागा नाही, अतिच आहे सगळं. काय आले आपल्या नशिबाले नशीब घासाव. आपल्या नशिबात थोडी एवढं आहे माय. तिला आहे माय बाई एवढं, बाप आहे, भाऊ आहे, माय आहे, भाऊजाई आहेत, <laughs> सगळे हट्ट पुरवायले, लाड पुरवायले. आपल्याला कोण आहे माय? एकुलती एक माय, ते बी आपल्याच घरी आहे. आपण कोणाला म्हणतो माय मला बेसनाचे लाडू बांध का, मला गुलाबजामुन बांध का, मला रबडी बांध. <laughs> जाऊ दे, चांगला आहे माय ननद, मस्त आहे. हिरस येते फक्त. <laughs> चांगला आहे बरं, मला काही असा वाईट हिरस नाही, पण येते जरासा हिरस येतेच. <laughs> असं काही मला मन खराब नाही बरं माय. तिचं काय तिच्या नशिबानं आहे माय सारं. आपण काल कोणाच्या नशिबाला झुराव, पण जरसं वाटते म्हणाले आपलं असतं तर असंच हरीक असता. जाऊ द्या, जे आहे ते चांगलं आहे समजा. तुमच्या घरच्या झाल्या का रसाय गिसाय का चालूच आहेत अजून? सांगा नंदाईले पाणी पडलं म्हणा आता. <laughs> राग भरसन माय नंदा हो, राग नका भरू. भावजाय तुमच्या बी लय साजरे आहे. आणि तुमच्या नंदा गेल्या का ते बी सांगा मला कमेंट करून. नसतीन गेल्या तर जाना बापा, पाहुणचार रावणचार करा आणि त्याले, नाही तर फुकतीन ना. अजून तुम्ही घरी जासान, सासू भांडे आपटीन, म्हणीन जाऊन बसली होती मै पोरगी आली तर बापा हे बापाच्या घरी जाऊन बसली, मै लेक जायलो का आली नाही, अशी नावानं बोटामुळे ना तुमच्या. जा घरी जन किलोभर आंबे नाही जा, नाही तर रिकाम्या हातानं जासान. रस नाही करू लागेल ननदले मग. हा रश्मी, बरं झालं होती हास, मी आणलं निजीलाच आहेस काय. अहो रश्मी, म्या काय म्हणलं व, <laughs> पोट्ट्या जातो म्हणतात तर ते पाकातल्या पुऱ्या कर व, साजऱ्या केल्या त्या बिचार त्या दिवाळीच्या वक्ती, लयच मस्त झालत्या. पण पुरी लोक सरल्या होत्या त्या, तेले भेटल्याही नाहीत व, संग तर बांधणं दूरच दूर, तेले खाली नाही भेटल्या ती. आता हे पाय आल्यात आता करणं जातात तर देतो म्हटलं संग बांधून, लय वखत नाही लागत ना त्याले. हा म्हणसान तुम्ही लाटून देतो तुले, हा तू फक्त ते करणं कसं करतात, हा लय साजऱ्या लागतात व. पटेल देतो म्हटलं दादा. हे पाय, चार पाच बांधल्या चालतात एक एक संग, काही लय मोठ्या बांधायची गरज नाही. बरं मग मी करतो ना, त्यात काय आहे? आणि ते का चार चार पाच पाच बांधत असतात काय, एवढं काय? करू आपण दोघी मिळून करू तर लवकर होतात का, नाही तर राहू द्या, मोहिनी ताईला पाठवून द्या, आम्ही करतो. अ माय बाई, तर खुशी पडली माय तर ती पायऱ्या इथून, तर डोकसं ठेसलं तिचं, साजरं बेंड आलं, लढून राहिली तिनं नेलं तिला दारात. आता ती कायची ऐकते मायन राहते का, मोहिनीचं काही तो कामात नाही. मी देतो ना तुला लाटून. मैद्याच्या केलत्या का त्या पुऱ्या त्या? मैदा आहे का बाई घरी? अरे मम्मी, मैदा पण नाहीये, लक्षही नाही माझं. थांबा, मी गावातल्या दुकानात आहे का पाहतो. तू काय ले बस तू, मी पाहून येतो. किती आहे? 2 किलो आणू का मैदा? हा 2 किलो? नाही नाही, एवढ्या कशाला मम्मी?
अव आता पट्ट्या खाती ना ती. हा लेकर होय अर्ध्या तोडताडच करतात. चार चार पाच पाच घरी बांधून म्हणलं त्याच्या संग ना आपल्या घरी खरं नाही लागतील का? का समजा करतो बांधून देतो त्याच्या संग घरी जरश. <laughs> बरं आणा, पण खूप होतील मम्मी 2 किलोच्या घरी म्हटलं तरी. आता दिवाळीच्या वेळेस मी वाटीभर मैद्याच्या तर केल्या होत्या, आपल्या सगळे झाल्या ना चांगल्या. असं काय वाटी भरायच्याच होत्या का त्या? हो पतल्या होत्या त्या, नाही लय मोठ्या नाहीत कर लागत नाही. तरी किलो भर आणतोस, घरात पडेल राहील. शिल्लक उल्लक झालं तर काय वाया जातात त्या, खातल्याच जातात. <laughs> आण तुम्ही मैदा हा? चल बाई करते बाई, म्या म्हणलं अजून म्हणते का मा मय मय होऊन राहिलं, मा डोकं दुखून राहिलं. एक तर मला येत नाही, पण हिनं लय साजऱ्या केल्या, त्या लयच मस्त लागत जात जात. आता रोज म्हणत नेले कर, पण बाई एकही दिवस रिकाम पण नाही, काही ना काही काही ना काही चालूच होतं. बाई बाई आता मम्मी 3 वाजता म्हणतात पुऱ्या करायला बस, किती गरमी होऊन राहिली. सकाळी काऊन नशील म्हटलं मम्मीनं, सकाळी कसं गरमी होत नाही, होऊन जाते सकाळी सकाळी, दुपारी जिवारी येते आणि गरमी होते बापा. जाऊ दे बाई, आता नाही म्हटलं तर मम्मीला अजून खराब वाटेन वाटेन, माझ्या पोरीसाठी म्हटलं कर, तिनं केलं नाही असं होईन. जाऊ दे करतेच. चल बाई त्याच्या पहिले माझ्या मम्मीला फोन करतो, काय चालू आहे काय माहीत. आमची इथं वहिनी बाई येऊन राहिल्या त्या, माय पद्माबाई येतात की नाहीत तर कधी येते आता. आता काय आपल्याला कधी जावं लागते. दादा म्हणे मी आलो इकडे की येईन तुले घ्यायले. कायच होते मंदाताई सुनंदाताई आले, छान 15 दिवस राहिले आणि चालले. आमचं तर जातो जातोच आहे अजून. पाणी पडलो, आंबेही चालले बिचारे, आम्ही चाललोच चाललो रसाडीले. माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील नाही ना? नाही असतेच असं. आमचं म्हणजे उन्हाळा लागला त्याच्या आधीपासून जातो जातोच दांगडो असते, आणि उन्हाळा संपत्ती आला तरी आम्ही जातोच जातो. पा आमच्या ननदबाई आले आणि चालले, राहिले छानले 15 दिवस, आणि आम्ही अजून इथंच आहोत. आंब्याच्या फुलोर आले, फुलोरी आला, कैरी झाली, लोकांचे लोणचे झाले, आंबे पिकले, रसही खाल्ला, आणि पोरी चालले कपडे किपडे घेऊन मस्त भावाच्या घरून. आणि आम्ही हो दादा येतो ना, हो बाई घ्यायला येतो मी तुले, हो येते काय सांगा पाणी पडल्यावर. असे असतील बऱ्याच जणी आहे ना. कोण कोण गेलं नाही मला सांगा बरं. माझ्यासारखे आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे मी मार्च महिन्यापासून, उन्हाळ्यात जाते उन्हाळ्यात जाते, आणि जून महिना आला तरी जातेच जाते. <laughs> तुम्ही बी माझ्यासारखेच आहात का? मला सांगा कोण कोण गेलं आणि कोण कोण नाही ते, कोणाची रसाळी कशी झाली ते पण सांगा. एक मिनिट इकडे या. भाऊजीने साडी दुकानातून आणून दिली का घरचीच दिली <laughs> ते पण सांग जा.